बघा तर आम्ही कुठे आले जाग्याकडं. डा तुम्ही म्हणत असा आम्ही घरनं निघाले की व्हिडिओ काढतो, पण आज डायरेक्टली जागेवर आले कीच व्हिडिओ काढलाय. मी, मम्मी आणि पप्पा आलेत.
तोबा तोबा ये आंखें कहती है सांसें.
नुसतं गाणंच बोल. सँडल घालते, सँडल काढली होती मम्मीने.
झोपले होते मी.
मी पण झोपली होती, आत्ता उठलो आम्ही, म्हणजे मागाशीच उठलो
रिक्षात आम्ही झोपा काढतो बरं का, दाखव येतं. रिक्षात मस्तपैकी झोपा काढतो. फोर व्हीलर गाडी नाहीत पण थ्री व्हीलर गाडी बघा. इथं हे करायचं, पाय करायचं उंच आणि झोपायचं.
आणि झोपायचं.
काय करायचं, इलाज नाही.
ते तिरका गेलं ते.
हा, ते आपण सरळ करू. समजा असं पंधरा फूट येते बरं का.
हा ते करू तिथपर्यंत का?
हा, एक फूट मला तिथं आहे.
अच्छा अच्छा.
हा, सोळा फूट. मग एक एक फूट एक एक फूट, हा, एक एक फूट सोळा लागतं ना.
म्हणजे पंधरा फूट होणार आपली खोली. पंधरा फुटाची खोली होणार.
हा हा आपल्याला एकच खोली बांधायची आहे, जास्त नाही, त्यासाठी चाललंय बघू आता.
हा, अजून अं, एकच खोली बांधा.
हम्म.
दोन खोली बांधा, लय बारीक बारीक खोली, सहा सात फुटाचं मग ते
हा, एकच
नाही
उपयोग नाही.
एकच कर एकच एकच करायची, त्याच्यातच एक करायची आपल्याला,
नाही, एकच खोली बांधायची आपल्याला.
झालं इथं.
दोन नाही.
हम्म. आता मागे पण एक फूट सोडा लागेल ना.
थांबा तुम्हाला बोलते मी नंतर.
हा,
अं, बघा खोली ना बारा फुटाचं म्हणलं तर मग तेवढं मोठं होईल. बारा फुटाची.
अशी पंधरा ना अशी बारा.
हा,
लय बारीक होईल हो भाऊ.
बारीक नाही आहे, मोठं आहे ते. बंगला बंगला जे खोली असतो तेच आहे.
हा का?
हा, दहा फुटामध्ये असं परत माप आपण लावलं आहे ना, पुन्हा टोकसार झाला ना तर तुमचं असं लय मोठं वाटण.
हा.
मग बारा फूट झालं तुम्ही ना तर सोळा चौदा फुटी पत्रा लागेल. एक फूट मागं, एक फूट पुढं.
हाय मित्रांनो, नमस्कार. तर तुम्हाला बोलायचं होतं, डायरेक्ट व्हिडिओ दाखवले मी. ॲक्च्युली काय माहिती आहे का, आम्हाला बांधायचं आहे पण प्रत्येक जण आहे ना रेट आहे ना वेगवेगळं वेगवेगळं सांगतोय. तर म्हणलं नाही का तीन चार चार पाच जणांना दाखवायचं, एक खोली बांधायला किती पैसे लागतं हे आपल्याला काढायचं आहे. तुम्हाला माहिती आहे आपल्याला सुट्टीमध्ये फक्त यायचं आहे इथं आणि राहायचं आहे. तर मग नको का बघायला? तर एक खोलीचं प्रत्येकजण दोन लाख अडीच लाख असं सांगायला लागलेत. तर काय होतंय काय नाही आता बघू. आता अजून एका जणांना फोन केले तर त्यांनी अर्धा तास सांगितलेत आम्हाला. आता अर्धा तास काय टाइमपास करणार आहे, तर बघू काहीतरी करू आपण अर्धा तासात, म्हणजे नाश्ता वगैरे करायला जायचंय. तर मला काही समजतच नाही. मला तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये, एक खोली ते किती सांगितलं, एक खोली किती ते किती त्यांनी, पंधरा का सोळा?
कोणी पंधरा बाय बारा आणि पडवी दहा फूट.
हा पंधरा बाय बाराचेच. हा दहा फूट म्हणजे नऊ फूट मध्ये पंधरा बाय बारा.
ते दहा फूट म्हणजे एक फूट तिथं एक फूट तिथं जाते, म्हणजे आतमध्ये नऊ फूट येते ना.
हा पंधरा बाय दहा एक खोलीचं, आणि पडवी म्हणजे किती, ते दहा फुटी म्हणजे टोटल अशी एकवीस फूट.
दहा फुटी.
त्याचंच किती दोन लाख रुपये सांगतात ना, दोन का दीड, दोन लाख रुपये सांगतात.
दोन दोन लाख रुपये त्यांचं द्याय म्हणलं.
हम्म एवढीशी एका खोलीला दोन लाख कशाला लागतात मी म्हणते. बघू, मी म्हटलं नाही का, बघू आता काय होतंय काय नाही. अजून हे बघा, हे झाडं तोडायचे ते जे सी बी मागून, एवढा अजून खर्च आहे बघा. मस्त बांबू आहेत,
नाही, ते सर्वच कापून टाकायचे.
कापून टाकायचं का?
पाठीमागच्या पुढचे सर्वच बांबू कापून टाकायचे.
तोबा तोबा ये आखे के. हो ना, कसले फुलं लागलेत भरगान वरती, बघितलं का? मस्त आहे का नाही? तर बघू आता काय होतंय काय नाही. तुम्हाला जर चालू केलं काय झालं तर तुम्हाला कळलंच. तुमच्यापासून काहीच नाही लपवत, कारण तुम्ही माझी फॅमिलीच आहे. आणि तुम्ही मला काय चुकत असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगत जावा. कसं असतं माहिती आहे का, आपले माणसंच आपल्याला सांगतात शेवटी, बाहेरचं कोण नाही सांगणार. आणि तुम्ही माझी फॅमिली आहे, त्यामुळं तुम्हाला मी सांगते. लोक आहे ना लपून लपून करतात, आपलं तसं नसतं. जे आहे ते समोर आहे तुमच्या. काय लपून ठेवायचं काय आहे सांगायला? तुम्हाला सांगू का, ह्या जगात काय लपवण्यासारखं नसतं. जे आहे ते समोर आहे आणि सगळं आपल्याला इथंच ठेवून जायचंय, काय घेऊन नाही जायचं. आणि माझ्याकडे तर काय नाहीच म्हणा, आहे का नाही?
हम्म.
मी आहे तशी आहे बघा, साधी सिंपल. देवाने आम्हाला दोन टायमाचं जेवण दिलेलं आहे, तेवढंच नमस्कार म्हणायचं बस, आहे का नाही? पाणी आहे बघा, पाणी भरून ठेवलेलं आहे बघा. तुम्हाला खोटं वाटत असेल हात घालते बघा, पाणी फुल भरलेलं आहे.
ए, काय कर
आमचं नाही बरं का, यांचं आहे. हा, हे बाजूवाल्यांचं आहे.
झाकण व्यवस्थित लावाय.
झाकण व्यवस्थित लावा. आणि ह्या साईडला पण तुम्हाला दाखवते, कोंबड्या वगैरे दाखवते.
आत तिथं.
चला, भारी आहे इथं. हे बघा, इकडं कुत्रा आहे का नाही काय माहिती नाही मला. मी ह्या साईडला कसंही कुठं राहतात इथं. थांबे बाळा, कुत्रं बित्र असायचं डोक्याला ताप. हे बघा, ह्यांनी पण मस्त घर वगैरे बांधलेलं आहे.
हाय, हे कोण?
कोंबड्या वगैरे पाळलेले आहेत, फुलं वगैरे आहे. पपई बघा, आणि हे पेरू आहे. हे बघा पपई बघा, पपई छान आहेत का पपई? मस्त आहेत ना? आणि कोंबड्या बघा. आणि इथं बघा फुलं बघा किती भारी लावलेत, छान आहेत का? आणि हे तुळस आणि हे जास्वंदाचं झाड आहे. ह्यांनी बघा कसं बांधले. नाही वाटतं घरात कोण का घरात आहे वाटतं, माहिती नाही. यांचं पण एकच गुंठा आहे, तर एक गुंठ्यातच बांधलंय ह्यांनी. आणि पुढे एवढी जागा सोडलेली आहे, छान बांधले. मामा फिरती आपलं. हे बघा, चला व्हिडिओ तरी काढते मी. आता बघू, ते दुसऱ्या माणसांना बोलवले मी, ते कधी येतात काय माहिती. ते आलं तर तुम्हाला दाखवलंच मी, ते किती खर्च सांगतात काय आहे बघू. बरी ही साडी कशी वाटते मला. <laughs> मग कसा बसला बहीचे पप्पा बघतात मला. हाय बघा, आमची त्या साईडची आहे, ह्यांची ह्या साईडची. ह्या साईडला छान वाटते, झाडे म्हणून छान वाटते, बाकी काय नाही. बांधले की तिकडं पण चांगलं वाटेल, पण ह्या साईडला जरा नाही का असं छान वाटतंय ना, मस्त आहे. आमची पाठीमागची साईड पडती, इकडची साईड आहे. इकडं जरा घरं जास्त झाले म्हणून चांगले वाटतात. बघा ना लोकांनी किती छान छान घरं बांधलेत. हम्म तसं आपण बांधणार आहे फक्त पत्र्याचं. आले
सर नाही, मुलगा आला.
हा का, बरं ठीक आहे आले. चला आता ते काय, हा ते काय बोलतात बघते. तिने बघा खायला काय आणले मला, फुलं आणल्यात.
फुलं मी फुलं खाते.
आज मला गाण्याचं वेड लागलं, कोणतं माहितीये का, तोबा तोबा ही आखी.
हा सारखीच बोलते.
एक गाण्याचं वेड लागलं ना तर एकच गाणं शंभर वेळा बोलत बसायचं बरं का, काहीच नाही. हे बघा गवती चहा पण आहे बघा तिथं, गवती चहा पण लागले बघा, दिसतंय का तुम्हाला?
गवती चहा म्हणजे
अगं चहा टाकायचं ग गुंडा, गुंडाला सगळं सांगावं लागतंय.
असं बोल.
हम्म.
गवती चहा.
चला ते भाऊ आलेत त्यांच्या संग बोलते मी जरा. हे भाऊ आलेत आता, हे बघा काय म्हणतात
पत्र इथपर्यंत येईल
हो, आवाज येऊन बसायला लागलं, उडत्याच्या
ते. किती पंधरा फूट आहे का?
पंधरा फुटे
अच्छा. आणि अशी
आणि आ- अशी वीस फूट घेऊन पुढं पडवी काढायची पडवी पडवी पडवी.
पडवी काढावं लागेल ना आपल्याला, सरकू का?
वीस फूट म्हणलं लय मोठी होईल ना मग अशी अशी पत्र
आता वाटतं मोठं, बांधल्यानंतर छोटं.
हा पडवी पण पाहिजे ना आपलं.
आता तुमचं मग
हो का, अर्धा इथपर्यंत पत्र येईल खोली.
इथपर्यंत रूम येईल,
अच्छा म्हणजे ते पडवी ना.
रूम,
रूम
अच्छा
आणि इथून पुढं पडवी. इथे का तुमची गाडीला एवढी छोटी जागा बाद झाली.
बघा तुमच्या हिशोबाने. ए बाळा लागल हाताला, कापल ते. आता बघू आता हे भाऊ काय म्हणतात, किती हिशोब काय नाही का.
गाडी आपली पॅसेंजर मोठी.
आपला तर बजेट कमी आहे, तर काय होते काय नाही तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी सांगेल.
तीन पत्र आहे तिथं. थांबा, हे करा.
आणि तुम्ही पण मला काय कमेंटमध्ये असेल तर सांगा प्लीज.
वेल्डिंग झाली सगळी. तिथं तिथं सचिन आहे का तिथं?
हे बघा यांचं चाललंय नारळ सोलायचं काम. तर का सोलायचं ते सांगते तुम्हाला, थोड्या वेळाने माहिती पडेलच तुम्हाला नारळ का सोलायला लागलेत म्हणून.
हम्म.
काय नाही तुमच्यापासून सगळं मी काही ल म्हणजे नाही का लपवतच नाही. बघा तिकडे कोंबडे बघा, दिसते का तुम्हाला? त्यांनी कोंबडे पाळल्यात वाटतं.
ते
काय
ताईंनी पण बोलवलंय तुला तिथली नाही का?
पप्पा हाय ह्याच्यात चिकटपट्टी,
हा हा बोलवलंय का?
हा.
हा जाते.
चिकटपट्टी म्हणते ओके मला वगैरे.
ह्याच्यात मी
आहे की मग.
आता तिथल्या त्या ओळखीच्या ताईंनी बोलवले, तिकडं पण जाते.
एकदा बघितलं होतं तेव्हा नव्हतं.
पहिला नारळ सोलायला लागले म्हणजे तुम्हाला कळलंच असेल का सोलायला लागले म्हणून.
या आंबे कुठे आहेत?
मीच सांगते तुम्हाला. <laughs> ते
पण काय असं तुम्हाला काय यांना कळलं नाही तर त्यांनी व्हिडिओ मध्ये बघा, पण आताच नाही सांगणार ना.
<laughs> नाही सांगते रे त्यांना काय एवढं.
कशी मागं नंतर सांग.
बघा दीदी म्हणते नंतर न सांगू, एक दोन मिनिटात, दोनच मिनिटात सांगते तुम्हाला मी. अवतार बघा कसं झालं माझं, अजून एक पण रील नाही बनवलं.
आल्या बघते.
प्यायला हा बघा प्यायला पाणी बघा आणले मी.
पाणीवाला आला, हे पाणीवाला आला नाही तर
आता हे पाणी बघतील
हो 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 हा.
बघा. आता नारळ <laughs> हा नारळ बघत आता कुठं हल
थोडे किती पुढे नंबर
बघा, त्यांच्यावर ध्यान ठेवूनच आहे मी. सर पण थांबलेत.
उभा राहतो.
अय हा हो उभा राहिला बरोबर. हे बघा इथं नारळ
एक गुंठात आपल्याला पंधरा बाय वीसची थोडी नाही निघणार.
अजून कुठे बघा, तिथं पण आहे.
ते सब तिकडे चाललंय.
हा का,
पंधरा करा,
दिदू पण थांबली आहे. थांबला का बाळा?
थांबला थांबला.
ही आहे का तिथं पण?
तो आहे ना ह्यो जिरा इकडून येतोय असा.
हा, आणि पाणी मेन म्हणजे कुठे?
मेन आपल्याला मग तुम्हाला इथं पाणी का ते तिथं सपाटीला येऊ, तिथं मारू.
तिथं पण हा चालेल आहे का नाही?
हा एक एक साईडला तुम्हाला फायदा पडेल.
हा का, बघा कुठं कुठं पाणी आहे.
हे तर बाळा बाकी
घे बाळा. हा इथं पण आहे ना?
हम्म, इथे एक जिरा आहे,
हा हा
दोघांचा संगम बघा.
इथं पण आहे ना?
ते तिकडे जातोय आमच्या आधी.
म्हणजे पाणी कुठनं येतं नेमकं?
बघू ना, मी चेक करतो, तुम्हाला संग करून देतो मी.
हा तर बघूत नेमकं कुठं पाणी. तुम्ही तर बघितलंय
नारळ बघ ना कसं उभं थांब.
पाणी भरपूर आहे हा इथं. सारखं इथं गेले की उभा राहत, तिथं पण उभा राहतंय बघा, सारखं उभा राहतंय पाणी.
हा बघ तिथं, बघ तिथं.
नारळ म्हणजे
नंबर कुठे मला
हा राहतंय उभा.
असं कसं ते- ते- हा
ते काय जादू नसतं ते, असं कसं म्हणायला.
बघा, म्हणजे मी कधीच बघितलं नव्हतं.
पहिल्यांदा.
हा, पहिल्यांदाच बघते आणि पहिल्यांदाच म्हणजे त्यांना गेलं असंच ठरवलं होतं, ह्यांना सांगून ठेवलं होतं बोलवणार आहे म्हणून, ते आले प्रत्यक्ष. तर आता बघा, बघायला लागलेत. अगं बघू आता काय होते. तर नेमकं मला कुठं घ्यायचं तिथंच मी घेणार आहे. चला तर.
तुम्हाला दीडशे फूट न्यायला लागेल बोर खाली.
दीडशे फूट का?
दीडशे फूट न्या. काय होतंय, मोर माग मारला उद्या कोणाला पण जिरा खाऊ शकतो तो.
अच्छा. हा, तर मित्रांनो आता मी चहा पिते. ह्या ताईंकडे आले, त्यांना काय व्हिडिओत मी घेत नाही कारण ते खूप लाजतात, त्यामुळं हो का इथं आले, त्यांच्या घरी आले. मम्मा पण बसले इथं चहा पित आणि मी इथं चहा प्यायला लागले. चहा पिते आणि निघते मग. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा मला कमेंटमध्ये.